तर मंडळी, मी Samir Sawant, या ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा सकाळी सकाळी स्वागत असा. मी काल तुमका बोललो होतं की गणपती बाप्पाचो दुसरो दिवस म्हणजे ऋषीपंचमीचो मांड, याबद्दल थोडीशी माहिती मी तुमका आज दाखवतलंय. तर आई आणि बाकीची वाडीतले काकी वगैरे महिला लोक नदीवर गेले असत अंघोळीसाठी, म्हणजेच ऋषीमुनी आणण्यासाठी. तर ते थोड्याच वेळात येतील. मग मी ऋषीमुनी आणि ऋषीपंचमी याचा व्रत कशासाठी केला जाता ह्या तुमका मी थोडक्यात सांगतोय. आमची आई आता व्हाळावरून ऋषीमुनींका घेऊन इली असा आणि ऋषीचो मांड ह्यो आमची आजी असल्यापासून आमच्याकडे असा आणि ह्यो मांड आम्ही कंटिन्यू पुढे चालवणार असो. मंडळी, आमचा परी बघा कसा तयार झाला असा. त्याचो फेवरेट काका दादा काका, त्यानं त्यासाठी ड्रेस पाठवला ना. दादा काका आज इलो नाही, त्याका आम्ही मिस करतो. तो रविवारी येवचो असा. तर परीचो आमचो ड्रेस कसो आहे माका कमेंटमध्ये तुम्ही सांगा. हां, तर मंडळी, काकी आता आपल्यासोबत असा, माझ्यासोबत. तर ऋषी पंचमीचो मांड कशासाठी करतात तर ती आता सांगतली. सांग.
ऋषी कशासाठी करतो? अडचण बिडचण कोण पाळीत नाही, शिवाशिवचा पाळीत नाही, काय पाळीत नाही, कोणच्या हातान चूक भूल झाली तर त्यासाठी माफ करूसाठी आणि ऋषी घरातले शांत होऊसाठी करतो.
हां, मग ऋषी म्हणजे नेमका नदीवरती जाऊन आपण काय आणतो ऋषी म्हणजे नेमकी?
ऋषीवरती जायचा तर एक दगड पुजायचो. दगड पुजल्याच्या नंतर आंघोळ करायची. आंघोळ करून सारवण घालायचा. सारवण घातल्याच्या नंतर ते पुजायचा. आणखी पुजल्यानंतर अगरबत्ती लावायची. सगळ्यांका नमस्कार करायचो. आणि त्यांका काय असाच जा आपल्याकडे तर त्यांका द्यायचा. आणि त्याच्यानंतर घरी गेल्याच्या नंतर आपल्या गणपती हो.
म्हणजे सात छोटे छोटे दगड. ऋषी म्हणून.
ऋषी म्हणून.
ते घेऊन यायचे.
घेऊन यायचे. त्याच्यानंतर ते ऋषी आणल्याच्या नंतर गणपतीकडे यायचा. आणखीन थंयसर आपण ते हळद पिंजर घालायची, उदबत्ती लावायची, तुळशी पाणी घालायचा. आणि नंतर घरात जायचं आणि जेवणाक आपण सुरुवाती करायची.
हा, आणि जो ऋषी पंचमी आपण सात दगड आणतो, भटजी काका त्याची पूजा करतात, त्यांका नैवेद्य म्हणून आपण काय देतो त्यांका?
ओरीचो भात.
हा, आणि
अळू, ओरीचो भात, बटाट्याची भाजी.
तसंच ऋषी पंचमी म्हणून आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे उंदीरकी म्हणतो. मग उंदीरकीसाठी म्हणजे उंदरासाठी आपण काय नैवेद्य करतो?
खीर करतो, गोडी खीर. तांदळाची. आणि बटाट्याची भाजी.
हा, म्हणजे मंडळी, तुमका माका सांगूचा होता की ऋषी पंचमी मांड ह्यो फक्त स्त्रियाच करतात, म्हणजे त्यांच्या हातून कधी चूक झाली असत तर त्याच्यातून त्यांका पापातून मुक्त होऊसाठी करतात. तर ह्यो मांड किती वर्षा करूचो असता?
12 वर्ष.
7 वर्ष नाही, 7 वर्ष करूचो असता.
7 वर्ष किंवा 12 वर्ष, 8 वर्ष. म्हणजे 7 वर्ष म्हणजे जसं आपल्या उपास सलग कंटिन्यू हरताळका, गणपती, ऋषी पंचमीचा 2-3 दिवस सलग उपास होता. मग तो उपास काही जणांका जमत नाही, मग काही जण 8 वर्ष करतात किंवा 12 वर्ष करतात.
वर्षात सोडतात.
असता.
नाही, पण खरो ऋषी पंचमी ही 7 ते 8च वर्षा करूची.
पण आधी कसा ती ऋषी जर तुका माका धरूची नाही तर ती माझ्या मालकांनी धरल्यानी तरी चलता. आणि दुसऱ्या वर्षात मी धरलंय तरी चलता. त्यांनी धरल्यापासून आपणाक मिळतं.
ओके, चल तर मग आता थोड्याच वेळात भटजी काका येऊची वेळ झाली आहे. भटजी काका येतात, मग ऋषीपंचमीचं मांड कसं पुजतात ह्यो मी तुमका दाखवतोय.
नारायणाय नमः, माधवाय नमः, खाली सोडा. गोविंदाय नमः. आणखी एक पेला घ्यायचं पाणी. तीन वेळाने पाणी पियायचं. केशवाय नमः, नारायण माधवाय नमः. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. खाली सोडायचं. गोविंदाय नमः.
ते काका काय सांगतात, पाणी सोडा म्हणून.
जरा हे जेव्हा तुमका घालूक सांगतो तेव्हा पाणी साचत. ह्या एक मग त्या ह्याच्यात आठव्या
फुलाचा भांडा.
बबल्या, चहा पितो उतरी. कशा? हा? डाएटवर होता.
त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मंगलम्. तदेव लग्नं सुदिनं ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं लक्ष्मी ते गोदावरी दक्षिण तीरे शालिवांशिके 1947 नाम संवत्सरे भाद्रपद मासे शुक्ल पक्षे पंचमी तिथौ गुरुवासरे शुभ कारणे 19 शुभ पुण्यतिथौ मम म्हणायचं. आत्मना सकल अस्माकं सकुटुंबाना सपरिवाराणां क्षेम स्थैर्य सकल पीडा परिहारार्थ सकल मनोसिद्ध्यर्थं यथा यथा द्रव्य एकाने गंध लावायचे, बाकीच्यांनी हात लावा. कलश देवता कलश सर्वे सप्तदीप वसुंधरा ऋग्वेद रथामध्ये आत्मनंग सहिता सर्वे कलश समजिता अत्र गायत्री सावित्री शांती पुण्य करे जाता आयान्तु देव पूजा तद्वितक्षकरका गंगे चैव नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् वरुणाय नमः. जलदेवताभ्यो नमः. तुलसीपत्रं समर्पयामि. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरणं ह्याच्यात वरून टाका, वरून टाका. तन्नो विष्णु प्रचोदयात्. महाविष्णु देवताभ्यो नमः. ह्या नारळाचे हाताला हात लावा सगळे. महागणपतये नमः. आवाहनार्थं समर्पयामि. महागणपतये नमः. आसन एक थेंबर पाणी घाला. महागणपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. महागणपतये नमः. जरा पंचामृत घालायचं, पंचामृत स्नानं समर्पयामि. महागणपतये नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. हा, बस, बरोबर. महागणपतये नमः. हे शुद्ध पाणी घाला. सुगंधद्वारा द्वारादशानित पुष्टाकर्षिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिह श्रियम्. महागणपतये नमः. हलवायचं नाही, हळू. रिद्धी सिद्ध्याय नमः. हा पिंजर हळद, पहिले हळद. रिद्धी सिद्ध्याय नमः. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्य समर्पयामि. अक्षता घालायच्या लगेच. सर्व अलंकार आरती अक्षतां समर्पयामि. महागणपतये नमः. नैवेद्यं समर्पयामि.
धूपं दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे या फळाचं नैवेद्य पाणी सोडायचं. आधी तुम्ही घ्या, मग आधी थांबा, आधी थांबा, थांबा. मी सांगतो, सांगतो. सप्तऋषी देवताभ्यो नमः. आवाहनाध्यक्षं समर्पयामि. सप्तऋषी देवताभ्यो नमः. एक पोळी पाणी घालायचं. हा, घाला सगळं. सप्तऋषी देवताभ्यो नमः. हस्तर्घ्यं समर्पयामि. सप्तऋषी देवताभ्यो नमः. हा, ऋतुकालोद्भव पुष्पाणि. एक एक आपलं फुल फुटलं ते फुल वास घ्या.
ते नाही, ते नाही. हे घ्या. त्याचा वास नाही घ्यायचा.
वास घ्या. चला, ह्याच्यात ताम्हणात टाका, तुमच्या ताम्हणात टाका. आता चला, एक एक चमचा आता पंचामृत घालायचं सगळ्यांनी. श्री सप्तऋषी देवताभ्यो नमः. अभिषेक स्नानं समर्पयामि. द्या तुमच्याकडे. सा ओम श्री सप्तऋषी देवताभ्यो नमः.
थोडा तुम्ही ते तीर्थ तुम्ही घ्या ना.
अथा वाच सर्व समुद्रिनामावधिकरणं ममापि परिकरा अतीत पंथानंतो जमैमा वाग्मनसोरतभ्याभ्युदयं सकस्य स्तोतव्य कतव्य घालत राहायचं.
गेले दिलंय ना?
सकस्य स्तोतव्य ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पालके सप्तऋषी देवताभ्यो नमः. हस्तर्घ्यं समर्पयामि. सप्तऋषी देवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. सप्तऋषी देवताभ्यो नमः. ओम काषाय वस्त्रं
ते परत मग ह्या ठेवू गावणार नाही. ते ठेवू गावणार नाही. लय पुढे घेतलं.
ओम चैतन्य दत्तात्रयाय नमः. मावशी पाठीत लावा, पाठीत लावा. हा. सप्तऋषी देवताभ्यो नमः. वस्त्र घाला तुम्ही. समर्पयामि. सप्तऋषी देवता, हळू हळू हळू. सप्तऋषी देवताभ्यो नमः.
हे दोन इथे जाते, बाकीचे दोन त्या याच्यात घालतात.
हा.
हा.
गंध लावायचं. एकाने कोणी लावला, बाकीच्यांनी हात लावा. लावा. पुष्पाणि समर्पयामि. सप्तऋषी देवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. सप्तऋषी देवताभ्यो नमः. विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमः. सावकाश घाला. भूक लागली का? नाही ना? देवता प्रीयताम्.
किती घालू?
पाच, पाच झाले ना?
त्यांच्या आधी की मी फिरले.
पियायचं पाणी, पियायचं तीन वेळा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, खाली गोविंदाय नमः. धरतीला दे. दे तिला. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय खाली सोडायचं.
कोण दिलं ते?
गोविंदाय विष्णुराज्ञा परार्धे विष्णुपदे श्वेतावराहकल्पे वैवस्वते कलियुगे प्रथमचरणे भरतखंडे जम्बूद्वीपे शर्मा कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, आदित्य नवग्रह, त्याचप्रमाणे सप्तऋषी देवता. आज वडवकर मंडळी ना?
शांताराम सावंत.
कोण?
शांताराम सावंत.
शांताराम सावंत आणि मंडळीने प्रतिवर्षीप्रमाणे तुमची प्रतिष्ठापना करतात, तुमची वेडीवाकडी सेवा करतात. त्याप्रमाणे यावर्षी तुमची प्रतिष्ठापना केल्या, तुमची वेडीवाकडी सेवा केली, त्यानिमित्ताने आज मान्य करा, राजी व्हा. अज्ञानपणी सेवा करताना त्यांच्याकडून काही चळ चूक झाली असेल तर ती क्षमा करा. आज ग्रामदेवता, त्याचप्रमाणे आकार देवता, गणपती गजानन महाराज, मातृपितृदेवता, त्याचप्रमाणे श्री सप्तऋषी देवता, आज या सर्व मंडळीवरती जशी तुमची आजपर्यंत कृपादृष्टी होती त्याप्रमाणे यापुढे अखंड कृपादृष्टी असू द्या. ज्या ज्या क्षेत्रात ती सर्व मंडळी कार्यरत आहेत त्या त्या क्षेत्रात त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा, कोणत्याही प्रकारचा क्लेश न होता त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना यश प्राप्त करून द्या. त्याचप्रमाणे त्या कुटुंबावरती कोणाचा क्लेश, कोणाची पीडा, कोणाचा रोष असेल तर तो दूर करून सगळ्या गोष्टी सांभाळ करा. गणपती गजानन महाराज, त्याचप्रमाणे आकार देवता, फोंडा ग्रामदेवता, गांगुमाऊली, त्याचप्रमाणे सप्तऋषी देवता, ज्या ज्या मंडळी तुम्हाला हाका मारतील त्या त्यावेळी त्यांच्या हाकेला ओ देऊन त्यांचे जे काय मन असेल, कोणाच्या आरोग्याच्या तक्रार असतील, कोणाच्या आर्थिक असतील, कोणाचे अनेक कामं असतील, कोणाची मंगल कार्य असतील, त्या मंगल कार्यामध्ये सुद्धा काही अडचणी असतील तर त्या दूर करून त्या मंगल कार्यामध्ये त्यांच्या मनाप्रमाणे यश प्राप्त करून द्या. ही जी काही त्यांनी वेडीवाकडी सेवा केली ती गोड मानून सगळ्यांचं कल्याण करा.
खिशात ठेवायचो मोबाईल. तू कसं मी देऊन टाक त्यांका, लोकांका इले त्यांका.
बाप्पाच्या पाया पडला.
योगी, तुझा मोबाईल घेऊन जा.
दीर्घायुष्य कल्याण.
ए दीदीने आता मोबाईल बाई, योगी दीदी. आया, नेऊन दे.
दीर्घायुष्य अखंड सौभाग्य.
नाही दीदी, दीदी नाही ना, दीदीकडे हाय असं म्हण ना. दीदीकडे हाय मोबाईल असं सांग.
पाया पड, चल. जा. दरवर्षी येणार ना, दरवर्षी.
नाही, देतो आम्ही. हा, हा.
पाय पड, काकांच्या पाय पड.
दीर्घायुष्य कल्याण.
हा, त्या काकांच्या पड. हा.
झाले ना?
असेच पैसे मिळत राहून दे, दीर्घायुष्य कल्याण.
चला. आमका मिळाले का तुमका देणार नाही.
नेवा होई मग. तुमको ही हो कोणाच्या? सकाळची माझी अपाच्या माझ्या.
काय होतं? लांब चमचो, लांब चमचो.
आता आणलंय ना.
ह्यात काय? ह्या उघड जरा आई, जरा उघड.
तुमचं होय तर.
आमची शोभी वहिनी आणि अनुजा वहिनी ही दोघाही जेवण बनवण्यात एकदम एक्सपर्ट असत.
काय नाही, तिका प्रसादी खरोखरच जर घेऊची असली ना.
आणि लगभग बाप्पाचो नैवेद्य सुद्धा दाखवून झालेलो असा आणि ऋषीच्या मांडाचीही पूजा झालेली असा.
भाकरी वाढा गो, एक वाढा आणि भात वाढा भरपूर हा.
अमय, थंय बस. आणि कोणा पाहुणो हा, ये. बस आहे. पुढे पाट घे, पान घे आणि बस. हा, बाकीच्यांनी सगळ्यांनी बसून घ्या आता. कोण? उपासवाले कोण? उपासवाले कोण?
ही हात ते कसा होत नाही.
ह्यो जरा मागे बसून द्या.
आणि आता वाडीतली सर्व मंडळी जेवक बसली असत.
नवीन आले, पुढच्या वर्षी सांगू. उठा.
आणि आमच्या वाडीतले महिला मंडळ जेवण करून थकलेले असत आणि शेवटच्या पंक्तीत जेवक बसलेले असत. दुपारचे 3 वाजले असत आणि आत्ताच मांडावरचा जेवण उरकला असा आणि आत्ता थोड्या वेळानं महिलांची फुगडी चालू होत आणि त्याच्यानंतर मग दीड दिवसाचे बाप्पाचे विसर्जनला आपण जाऊया.
गोमटी चाळणी माळणी,
माळणीच्या गळ्यात काय ढेंगणे ढेंगणे गुलाब, ढेंगणे ढेंगणे चेडू लाडक्या, कांदो खाता पातीचो, घो मागता जातीचो.
बरोबर. ही बघ, ही बघ. या या डुऱ्याचा पाणी, या या.
देवाचा रथ सजविला.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
अंग तुझ टाळ गो, टाळ गो, मोडून रथ सजविला.
अंग तुझ टाळ गो, टाळ गो, मोडून रथ सजविला.
सोन्या देवीचा रथ सजविला.
सोन्या देवीचा रथ सजविला.
गौरी देवीचा रथ सजविला.
गौरी देवीचा रथ सजविला.
गौरी देवीची झाली करुणा, गौरी देवीला या शरणा.
गणपती बाप्पा! आलम्याकडे जा, दीप्या, आलम्याकडे जा. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा!
मोरया! बाप्पा, बाप्पा, बाप्पा. गणपती बाप्पा!
ए दीप्या, थांबा जरा.
गणपती बाप्पा
मोरया. हयतरच ठेव.
ए, तुला पेवायला येणार? पाणी जास्त आहे, वर ये तू. हा, बुडव. भाई, पुढं बुडूक सांग. वाट जाऊ दे. वर काय, वर काय येते ते, होत नाही.
ए, पाणी भरू का? पाणी.
पाणी भरा आधी, पुढे घ्या.
हय फिरता रे, हय रावतो.
हा, बस.
हा, जाऊन दे आता, आता थांबा. पाठ घे, हा, दगड घाल तू.
जरा इकडे चला, आणि जरा इकडे. ए, पलीकडे चला. ए, रोहन, सरळ धर. धर सरळ.
हे घे, पाठ घेतोय.
बाबा, कोणाला पाहिजे?
पुरा डुबो, पुरा डुबो आहे तीन वेळा भाई.
भाई, भाई.
भाई, तीन वेळा वरती वर खाली कर.
भाई, भाई, भाई. फिरतो ना. अजून पुढे जा, अजून पुढे जा. हा, तिकडे अजून जा.
तर मंडळी, दीड दिवसाच्या बाप्पाचा विसर्जन आता झालेला असा. बाप्पा इले कधी आणि दीड दिवस झालो कधी या कळलाच नाही. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असत तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.